नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
यासोबत भंडाऱ्याचे आमदार भोंडेकर साहेब आहेत. साहेब, आज पहिलाच दिवस आहे. काय नेमकं आज पहिल्या दिवशी विधानभवनात चर्चा झाली? शोक प्रस्तावच होता आणि विरोधक म्हणतात की आम्हाला जे आहे प्रभरणीच्या प्रकरणी आज बोलू दिलं नाही.
नाही, जनरली शोक प्रस्तावाच्या नंतर सभागृह बंद होतो, ही प्रथा अनेक वर्षापासून चालत आली आहे आणि नक्कीच काम कार्यक्रम होतीलच. आता उद्यापासून जेवढं बोलायचं ते हो करतीलच नक्कीच. हे आज औपचारिक जसे दरवर्षी असतो त्या पद्धतीनं प्रस्ताव काही का त्याच्या आधी काही कामकाज झाला, नंतर मग प्रस्ताव जाऊन समाप्त झाला.
तुम्ही विदर्भातले आमदार आहे, विदर्भाचं हे अधिवेशन आहे. नागपूर करारानुसार हे अधिवेशन जे सहा आठवड्याचं आहे, पण सहा दिवसातच हे अधिवेशन होत आहे. तुम्ही समाधानी आहेत का एक विदर्भाच्या नात्याने?
नाही, मुद्दाम आपण पहिले समजून घेतलं पाहिजे की हा सरकार आता हे झालेलं आहे, शपथविधी झाली, अजून खाते वाटप झालं नाही, तर रुटीन येतपर्यंत स सरकारला सुद्धा संधी द्यायची असते. ही मागच्या वेळेस दरवेळेस हे असं असते. आताच असं सहा दिवसाचं होतं असं नाही आहे, कारण जोपर्यंत ॲक्टिव्ह होत नाही तोपर्यंत ते आपण खूप जास्त ला लॉंग घेऊ शकत नाही. पण नक्कीच जेव्हा पुढच्या वर्षी जेव्हा होईल तर सहा आठवड्याचं व्हायला पाहिजे, ही आमची सुद्धा मागणी राहील.
वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात काय तुमची काय भूमिका राहील? कारण तुम्ही विदर्भातले आमदार आहे, भले पहिले शिवसेनेचे होते, पण आता काय भूमिका राहील तुमची वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात?
नाही, नक्कीच जर समजा हे सगळं विकासात्मक नाही झालं तर हे सगळ्या गोष्टी येतात का विकास आणि न्याय हे जर नाही मिळाला तर हे सगळे विषय येतात. म्हणून काही दिवस आपण वेट अँड वॉच बघू. विदर्भाचा मुख्यमंत्री आहे,
पूर्वी पण तुम्ही आमदार होते, आणखी किती वेट अँड वॉच राहाल? कारण भंडारा जिल्ह्यामधला गोसीखुर्द प्रकल्प गेली अनेक वर्षापासून रखडलेला आहे, आजही पूर्ण झालेला नाही.
अरे विदर्भाचा मुख्यमंत्री मिळाला आहे, आनंद तर घ्यायला तुम्ही पाहिजे ना. आता आता थोडं त्यांना संधी द्या. जर त्यांनी विदर्भाचा विकास करू शकले नाही तर नक्कीच आम्ही हा प्रश्न तुमच्यासोबत राहू.
वेगळा विदर्भ मागाल?
नक्कीच मी पहिले हेच म्हणतोय की पहिले आपले विदर्भाचे मुख्यमंत्री आहे तर ते विकासासाठी त्यांना काही दिवस द्या, संधी द्या, काही वर्ष द्या. आणि नक्कीच जर विकास नाही झाला तर मग हा सगळा विषय.
वेगळा विदर्भ वाटत नाही, अजूनही मागासलेलाच आहे. शेतकऱ्याच्या समस्या येत आहे, बेरोजगारी मोठ्या प्र प्रमाणात आहे. तर वेगळा विदर्भ जर झाला तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला विदर्भातच सगळ्या मिळतील, एक प्रगत राज्य होईल असं वाटत नाही.
तुम्ही हा प्रश्न माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन एकदा विचारा, खरंच ते सांगतील तुम्हाला.
तर नक्कीच हे होते भोंडेकर, आमदार भोंडेकर, जे भंडाऱ्याचे आमदार आहेत. वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात जेव्हा त्यांना प्रश्न केला तर ते माननीय मुख्यमंत्र्यांशी बोला असं त्यांनी म्हटलं. पण नक्कीच वेगळा विदर्भ जर झाला तर ते एक वेगळ्या विदर्भाचे आमदार येण्यात ठिकाणी त्यांना एक एक आनंदच होईल असंही सुद्धा त्यांनी सांगितलं आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.